नमस्कार.
नमस्कार सर.
अ, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव सोमनाथ त्र्यंबक कुटे, राहणार बेलतगाव, तालुका जिल्हा नाशिक.
अच्छा, आता हे तुमचं देवळाली कॅम्प एरियामध्ये येतं आहे तुमचं क्षेत्र, म्हणजे खूप जुनं तुमचं या ठिकाणी हे आहे, बागायती क्षेत्र आहे.
हो. हो सर.
त्याच्यामुळे जमीन पूर्ण उतरून गेली.
हो.
आता समोर जर बघितलं ना तुम्ही, हे जमीन नांगरली पहा, जवळून जर बघितली तर पूर्ण ढेकळं निघाली आणि ते एकदम असे सफेद सफेद दिसतंय, म्हणजे एवढी कडक अ, धावणारी जमीन आहे.
हो. अच्छा. हं. हो. हो. हो.
अशा कंडिशनमध्ये आता ही हा जो तुमचा प्लॉट आहे किती वर्षाचा झालेला आहे?
हा सर, एकोणावीस वर्षाचं सर.
एकूण तुमच्या मागं खोड दाखव बरं किती सरांचा. आता याचं एवढं खोड आहे, बरोबर आहे ना?
हो.
इथं वरती एक तुमचा वलांडा बघा तोडले तुम्ही ती फांदी, ती फार वाळून गेलेलं आहे ते.
हो सर, तोडलेलं आहे इथे. हो.
तुमचं एवढा जुना झालेला प्लॉट आहे हा, काय अं, याचा एक्सपिरियन्स या वर्षी सांगा ना.
यावर्षी सर मी स- आपली स छाटणी पंचवीस ऑक्टोबरची आणि Soil charger technology वापरल्यामुळे मला खूप चांगले रिझल्ट भेटले सर याचे.
छाटणी केली तेव्हाचा. हां, आणि काय तो प्रवास कसा होता तुमचा, कशी सुरुवात केली, काय वापरलं असं
सुरुवात म्हणजे अक्षरशः मी सर तोडायच्या तयारीत होतो प्लॉट, पण आज असं वाटतंय की अजून चार पाच वर्ष तोडायचं नाही आपल्याला प्लॉट या टेक्नॉलॉजी.
काय कसं म्हणजे एकदम मत कसं बदललं एवढं तुमचं?
सर टेक्नॉलॉजीमुळे आपल्या टेक्नॉलॉजीचे रिझल्ट्स भेटले ना मला, ते खूप छान आहे सर.
हां, कसं काय काय अं, अनुभव भेटले थोडं सांगा मला.
अनुभव म्हणजे आता
म्हणजे आता हे जे तुम्ही दिसतंय सध्या घड निघालेले, हे तुम्ही याची डिपिंग घेण्याच्या संदर्भात काहीतरी अनुभव सांगत होते मला.
हो. हो सर, मी सुरुवातीला असं वाटलं होतं की हा प्लॉट राहणारच नाही, सगळा प्लॉट जिरून जाणार आहे, पण आपलं जे जिरू नये म्हणून आपण जो हात घेतला त्याच्यानंतर असं वाटलं की असं हो.
हां. हम्म. घड जिरू नये म्हणून जो आपला शेड्यूलमध्ये स्प्रे आहे.
हो, तो स्प्रे घेतला, त्याच्यामुळे एक कुठेच मला मा नंतर घट जिरलेले वाटलं नाही आणि हो, सफिशियंट लांबी भेटली.
हां, आता इथं जे दिसतंय तुम्हाला गडाची लांबी वगैरे. अच्छा, आता तुम्ही जे तुम्हाला समजा तुम्ही जे काही मार्गदर्शन वगैरे घेता त्याच्यामध्ये तुम्हाला असं म्हणजे अं, मा- माहिती मिळाली होती का आता हे घड निघ निघणार नाही यावर्षी?
हो. हो, असे लोक येऊन आम्हाला ब- शेजारचे म्हणायचे की माल काय राहणार नाही, आता तुम्ही तोडून टाका, प्लॉट खूप जुना झालेला आहे.
हां, बागच तोडून टाका आता, भरपूर जुना झाला, म्हणजे एका याच्यावरती हे हे वाळून गेले बा.
हो. हो. हो, वाळलेलं आहे.
हे असं आपण बघितलं बघा, वाळून गेले पूर्ण, हे लाकडामध्ये काहीच राहिलेलं नाही.
हो. हो. हो.
म्हणजे तुमचे जे छाटणारे ते पण सांगत होते की बाग तोडून टाका, आता एकोणीस वर्षात झाली आहे.
तोडून टाका. हो
पण मग अं, अचानक तुम्हाला असं आत्मविश्वास कसं काय वाढला याच्यामध्ये?
सर, आपल्या टेक्नॉलॉजीमुळे, कारण जे पोझिशन मी बघितली नंतर पानांची, माझा प्लॉट कायम डिफिशियन्सी दाखवायचा आत्तापर्यंत, फेरस डिफिशियन्सी वगैरे, आणि कुठलेही खतं दिल्यानंतर अपटेक होत नव्हतं.
हां हां हां, या ना पुढे. हां, बर बर बर. अच्छा. हां, बर बर.
पण यावर्षी असं वाटतंय की सगळेच दिलेले डोसेस हे अपटेक झालेले आहे आणि त्याचे रिझल्ट आपल्याला भेटले.
हां, तुमच्या तुल साईज चांगली आहे आणि तुमच्या तुलनेमध्ये जे इतर शेतकरी आहेत ज्यांची नवीन बाग आहे समजा, त्यांचे पण अं, विकास कसा वाटतो तुम्हाला तुमच्या तुलनेमध्ये?
पानांची साईज वगैरे खूप चांगली आहे. हो. हो.
या आता हे तर म्हातारी बाग आहे समजा पार, काय वाटतं एकंदरीत एक तुमचं नाही जेवणी वापरलेलं नाही आहे आणि तुम्ही वापरताय,
नाही आपलं हो, आपल्या टेक्नॉलॉजीचे कसं हां, नाही वापरलेलं नाही आहे त्याच्यात आणि आपल्यात तर खूप फरक आहे सर.
काय तोच काय फरक मला असं जाणून घ्यायचं.
हो, जी ग्रीनरी आणि पानांची साईज, गडांची जी पोझिशन आज जी आहे ना, तर याच्यात आपल्याला असं वाटतं की शेवटपर्यंत प्लॉट छान बनेल आणि काय कसली अडचण येणार नाही.
हम्म. हां हां हां
जी मला दरवर्षी जी डिफिशियन्सी वगैरे जे दाखवायचं ते तसे अडचण आलेली नाही आणि येणार पण नाही असं वाटतं.
हां आता ते जी लांबी तुम्ही घेण्यासाठी जे सुरुवातीला तुम्ही फवारणी वगैरे घेत होते किंवा जे वापरत होते.
हो, खूप संजीवके वापरायचो आपण दुसरे, पण तसे काही सफिशियंट लांबी भेटत नव्हती.
हां. हां.
फक्त आपला जो शेड्यूलमधला स्प्रे तो तेवढा आणि डीप जो आहे पहिला तो घेतला आहे, पण एकदम छान रिझल्ट आले त्याचे.
हां. हां. अच्छा. अच्छा, म्हणजे आता जी काडी तुमच्याकडे होती ती काडी अतिशय सुंदरपणे तिला म्हणजे चांगले घड लागलेले आहेत.
हो.
म्हणजे सुरुवातीला हेच घड व्यवस्थित निघतील की नाही याची पण शंका होती.
हो, शाश्वती नव्हती आपल्याला.
Okay okay.
हो.
म्हणजे आता एकंदरीत तुमच्यासोबत जे शेतकरी आहे त्याच्यामध्ये वापरताय, जे म्हणजे टेक्नॉलॉजी वापरत नाही आहे, परंतु त्यांची बागा जुन्या झाल्या, ह्या तुमच्या अनुभवातून तुम्हाला काय वाटतं एकंदरीत अं, परिस्थिती?
हां. हं. एकंदरीत त्यांनी जर अ, असे व- वापरले तर मग असं वाटतं की त्यांना पण तोडण्याची वेळ येणार नाही.
हां हां हां.
आणि
व्हाईट रूट्स पण एकदम वर आहे, इकडे पण एक झूम करा.
ओके ओके. आता अं, या ना इकडे आपण ते तुमचे व्हाईट सूट पण बघू. याच्यामध्ये अं, एक तुम्ही जे वापर करताय सध्या सगळे जे काही टेक्नॉलॉजीचा वापर करताय, किती दिवस झाले सुरुवात करून?
एक महिना म्हणजे छाटणीच्या वेळेसपासून सुरुवात केली आहे सर. आता असं वाटतं की सुरुवातीपासून जर फॉलो केलं असतं तर याच्यापेक्षाही चांगले रिझल्ट आले असते.
हां. हां. सुरुवातीपासून असतं तर.
हो.
अच्छा, आता ही ग्रीनरी बरोबर इथं खाली अं, मुळी जी आहे म्हणजे हां हां.
हो. इथून मागे जे आपण डोसेस द्यायचो तर अशी वाटत नव्हती, पण आता एवढी मुळी कधी दिसत नव्हती.
अशी वरच्यावर कधीच मुळी राहत नव्हती.
अच्छा.
टेक्नॉलॉजी सॉईल चार्जरमुळे ती व्यवस्थित अ, दिसते आता वर.
हां, म्हणजे मुळी मुळीवरती यायला लागली इथं, म्हणजे आतमध्ये दिसते बघा, सगळीकडे दिसते,
हो. हो हो आहे.
व्हाईट रूट्स भरपूर दिसत आहे.
म्हणजे व्हाईट रूट यायला लागली चांगली, याचा परिणाम तुम्हाला वरती दिसतोय.
हो. हो.
आणि शक्यतो द्राक्षामध्ये व्हाईट रूट म्हणलं का थोडंसं दुर्मिळच गोष्ट आहे जरा.
हो.
दुर्मिळ, एवढ्या वरच्या वर तर
हां,
एवढ्या वरती येत नाही.
कधीच दिसणार नाही.
वरती दिसत नाही कधी.
हो.
म्हणजे सांग एकंदरीत याला ह्या बागेच्याला नवीन अं, हे आल्यासारखं वाटतंय, नवीन.
हो.
बाळासा आल्यासारखं
तो
हां हां
वाटतंय नवीन एकदम बा आता जसं.
नवीन अ, बागेप्रमाणेच त्याची कॅनोपी वगैरे आहे.
बाळसं धरलंय त्यांनी पुन्हा
हो.
हा, एकदम बा जसं आत्ताच तीन चार वर्षाचा प्लॉट आहे बा लांबून बघितलं तर.
असं वाटतंय, असं लांबून वाटतंय.
हो.
मग तुम्हाला आता एकंदरीत आता इथून पुढचे जे काही अं, तुमचं दुसऱ्या पण व्हरायटी तुम्ही वापरलेले आहे,
हो आहे. माझी अजून एक व्हरायटी आहे फॅन्टसी, त्याच्यासाठी पण आम्ही प्रयोग केला आहे.
चला तिला बघूया आपण. Okay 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 okay.